बोला.
तर kunal kamra यांनी एक व्यंगात्मक गाणं ट्विट केलं, गायलं, त्याच्यावरती मोठा गदारोळ झालेला आहे. टीका देखील करण्यात काल त्याच्या स्टुडिओची तोडफोड देखील करण्यात आलेली आहे.
कुणाल कामराने व्यंगात्मक गाणं केलं असं मला वाटत नाही, त्यांनी सत्यात्मक गाणं केलेलं आहे. जे सत्य आहे ते त्यांनी जनभावना त्यांनी मांडलेल्या आहेत. आम्ही आज सुद्धा बोलतोय, जे चोरी करतात ते गद्दार आहेत. आणि पहिल्या प्रथम मी महाराष्ट्राच्या जनतेला स्पष्ट करू इच्छितो की काल कामराच्या इथे जी काही तोडफोड केली ती शिवसैनिकांनी केलेली नाही, त्याचा शिवसेनेशी संबंध नाही. ही कदाचित एसंशी गटाने केली असेल किंवा गद्दार सेनेच्या एसंशी गटाने केलेली असेल. मुळामध्ये हे जे राज्य चाललंय ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदर्शाने चालले की गद्दारांच्या आदर्शाने चाललेलं आहे, हा आता एक सोक्षमोक्ष लावण्याची वेळ आलेली आहे. आणि काल जे भेकड लोक आहेत त्यांना त्या गाण्यावरनं तथाकथित त्यांच्या गद्दार नेत्याचा अपमान झाला असं वाटलं म्हणून तोडफोड केली. हे गद्दार यांना छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणारा कोरटकर दिसत नाही, राहुल सोलापूरकर दिसत नाही. कोश्यारीने अपमान केला होता तेव्हा कोश्यारींचा निषेध करण्याच्या यांचा धाडस नाही. हे भेकड लोक आहेत आणि गद्दारच आहेत. त्याच्यामुळे कुणाल कामराने काही अयोग्य केले असं माझं मत नाही. कुणाल कामराने जनभावना व्यक्त केलेल्या आहेत. आणि मुख्यमंत्री महोदयांना मी सांगू इच्छितो की न्याय सगळ्यांना सारखा पाहिजे. नागपूरच्या दंगलीमध्ये ज्यांचं नुकसान झाले त्यांना नुकसान भरपाई तुम्ही देणार आहात, तसंच कुणाल कामराच्या स्टुडिओची किंवा तिथे जिथे त्यांनी जो कार्यक्रम केला त्या जागेचं ज्यांनी नुकसान केलं त्याची नुकसान भरपाई त्यांना दिली गेली पाहिजे. आणि हे जे भामटे भेकड गद्दार लोक आहेत ज्यांनी काल ही तोडफोड, ज्यांना छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केलेला चालतो मात्र गद्दाराचा अपमान चालत नाही, त्यांच्याकडनं दामदुपटीने वसूल करावी.
अभि अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरचा हल्ला, अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरचा हल्ला आहे का?
अभिव्यक्ती वगैरे सत्य बोलणं हा अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा हल्ला होऊ शकत नाही, हे सत्य आहे. आणि आम्ही तर उघड बोलतोय की हे गद्दार आहेत, त्याच्यामुळे हा अभिव्यक्ती स्वातंत्र्य आलं कुठे ह्याच्यात?
राहुल सो
आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे गद्दारांच्या बाबतीत कसं काय तुम्ही म्हणता? गद्दारांचं काय, जिथे त्यांनी उघड उघड चोरी केले, सगळं केलेलं आहे, त्याच्यामध्ये मुख्यमंत्री किंवा पोलिसांचा दरारा क कमी करण्याचं काम हे चाललेलं आहे. मुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांचं काही या राज्यात चालत नाही, आम्ही वाटेल ते करू शकतो असं दाखवण्याचा हा जो प्रयत्न आहे तो वेळीच चिरडून टाकला पाहिजे.
राहुल सोलापूरकरवरती अजून देखील गुन्हा दाखल होत नाहीये.
अजितदादा म्हणाले की पोलिसांचं काम वाढेल असं कुठलंही पोलिसांचं काम वाढेल, कायदा सुव्यवस्था बिघडेल अशी कुठलीही कृती करू नये असा सल्ला अजित पवारांनी दिलाय.
अजित पवारांना मी धन्यवाद देतो, पण मुळात त्यांच्या आजूबाजूला बसणारी लोकच जर असं काम करत असतील तर पहिले त्यांना आवरलं पाहिजे त्यांनी.
राहुल सोला
देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे की विरोधी बाकावरच्या आमदारांनी देखील कुणाल कामराचं समर्थन केलेलं आहे आणि दिले केलेलं आहे.
मी नाही करत. मी केलेलं आहे ना समर्थन.
सुपारी देऊन अ, कुणाल कामराला
नाही नाही आता हे बघा, ह्या सुपाऱ्या कोण कोणाला देतं? मग नागपूरच्या दंगलीची सुपारी कोणी दिली होती? औरंगजेबाचा थडगं करण्याची सुपारी कोणी दिली होती? तर या नुसत्या सुपाऱ्या सुपाऱ्या करू नका. दे राज्याची वाट लागत लागत चाललेली आहे आणि गद्दारांचं उदात्तीकरण जर अ, द- फडणवीसांना मान्य असेल तर मला असं वाटतं देवसुद्धा त्यांना वाचू शकेल की नाही त्यांचं पद त्यांचं पद हे म्हण.
वारसा हा एकनाथ शिंदेकडे आहे असं सभागृहात फडणवीस म्हणालेले आहे. ते
नाही, हे म्हणूनच म्हटलं ना की छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा घेऊन चालायचा का गद्दारांचा, अनाजी पंताचा वारसा पुढे चालवायचा का संभाजी महाराजांचा, हाच ह्या सरकारला माझा प्रश्न आहे. जर अनाजी पंत त्यांच्यासाठी अ, आदर्श असतील तर त्यांचं वक्तव्य हे मी समजू शकतो.
सीएम ने बड़ा स्टेटमेंट दिया है. उन्होंने कहा है कि देश में लेफ्ट लिबरल्स और अ, जो कम्युनल लोग हैं, अर्बन नक्सल्स है, वो काम कर रहे हैं और इनके अगेंस्ट स्ट्रिक्ट एक्शन लिया.
फिर आप गृहमंत्री हो ना, डबल इंजन चल रही है ना सरकार, पूरा देश आपके हाथ में है, महाराष्ट्र आपके हाथ में है, उसके बावजूद नागपुर में दंगा कैसे होता है? तो जवाब देना चाहिए उन्होंने.
कुणाल कामरा को लेकर क्या कहेंगे सर? कुणाल कामरा को लेकर अब एक्शन हो रहा है.
कुणाल कामरा ने मुझे नहीं लगता कुछ गलत कहा है. गद्दारों को गद्दार करना ये किसी पर हमला करने की बात नहीं है. जो गद्दार है वो गद्दार है.
मुख्यमंत्री
वो छोड़ो, वो वो नहीं नहीं वो पूरा गाना आप सुन लो, चाहिए तो आपके पास होगा तो बजा कर दिखाओ. उसी गाने का जो अर्थ है वही तो है.
मुख्यमंत्री म्हणतात कुणाल कामराने माफी मागितली पाहिजे. कुणाल कामराने माफी मागितली.
नाही, कुणाल कामरा जे सत्य आहे ती जनभावना बोललेला आहे आणि असं जर असेल तर तुम्ही सांगा की जो कोणी सत्य बोलेल, सत्यमेव जयते खोडून टाका आणि गद्दारमेव जयते लावा.
उद्धव जी सुपारी की बात कर रहे हैं, अभी SHIVSENA के नेता सदन सदन में हंगामा किए, बाहर हंगामा.
नहीं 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 नहीं, इस हमले से SHIVSENA का कोई संबंध नहीं. ये गद्दार सेना ने किया है, इसका कोई SHIVSENA से लेना देना नहीं है. जिस जिसके खून में गद्दारी है वो शिवसैनिक हो ही नहीं सकता. गद्दारांचं उदात्तीकरण करणारा आणि शिवरायाचा अपमान झालेला झाला असताना गप्प बसेल हा शिवसैनिक असू शकत नाही. ठीक है, नहीं, उनकी बात उनके पास, उनकी बात है वो उनके पास, क्योंकि उनको अभी उनके अगर वो गोद में बैठी है तो उनको संभालने के अलावा और को- क्या करना चाहिए?
विधान भवनात सगळे खोके माहीत बसले असं राज ठाकरे म्हणतात.
कार्रवाई जो हो रही है, बुलडोजर की कार्रवाई
एक्शन हो रहा है सर दंगे के आरोपियों पर.
बुलडोजर की कार्रवाई.
नहीं, म- हर जगह एक ही न्याय अपनाओ. फिर फिर जिसने दंगा भड़काया उनके ऊपर कार्रवाई क्या करेंगे आप? पूरी जांच करो और जो भी है उसमें गुनहगार करो.
सर, विधान भवनात सगळे
रायगडावरती वाघ्या कुत्र्याची समाधी हटवण्याची मागणी संभाजीराजेंनी केली.
बघा, मला असं वाटतं की एकूणच अ, याच्या बाबतीत जे कोणी आपल्या खरोखर इतिहास तज्ज्ञ राहिले असतील त्यांची मदत घ्यायला पाहिजे. पण अ, जर वाघ्या कुत्र्याची समाधी हा एक वेगळा भाग आहे, पण या राज्यातलं इमान हे उखडून टाकलं गेले हे दिसतंय. चला चला, हा, धन्यवाद.
राज ठाकरे म्हणाले विधान भवनात
मुंबईतले रस्ते, सर, मुंबईतले रस्ते.
सर, स्टुडिओ तोडफोड हुई है.
रिपेअर करेंगे.